नमस्कार, राम राम, सुप्रभात. आज आहे सोमवार, दिनांक बावीस सप्टेंबर आणि आजपासनं शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. सगळीकडे मंगलमय वातावरण आहे. आपल्या घरी पण मंगलमय वातावरण आलेलं असेल. सर्वप्रथम या नवरात्र उत्सवाच्या आपल्या सर्व शेतकरी बांधवांना ॲग्रो शिवार आणि पंकज विंचूरकर यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई भवानीच्या कृपेने आपल्याकडे सुख समृद्धी येवो. येणारा दसरा, येणारी दिवाळी आपल्याला आरोग्याची, भरभराटीची, समृद्धीची जावो. आपल्याला चांगला शेतमाल आणि चांगला बाजारभाव मिळो शेतमालाला. आणि येणारं सगळं वर्ष हे आई भवानीच्या, लक्ष्मीच्या कृपेनं आपलाच बळीराजा जो आहे त्याच्यावर कृपा राहो ही प्रार्थना करतो आणि आजचा विशेष भाग आपण सुरू करूया. दोन तीन दिवसांपासनं कर्नाटकाच्या कांद्याबद्दल परत एकदा काही शंका आहे, काही अफवा पण आहे. म्हणून आजच्या या भागामध्ये, सकाळच्या याच्यामध्ये कर्नाटकचा कांदा गेला आठवडाभर खरंच वाढलाय की घटलाय ते आपण बघणार आहोत. बरेचदा एखाद्या दिवशी बाजार समितीमध्ये काही गोण्यांची आवक होते, ती सत्तर हजार असते, आजही ती झालेली आहे, पंच्याहत्तर हजार असते. पण संपूर्ण आठवड्याचा जर आढावा घेतला आणि संपूर्ण राज्याचा आढावा घेतला तर कर्नाटकमध्ये जो कांदा आहे तो घसरलेला दिसून येईल. ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. जे चॅनलला नवीन आहेत त्यांनी या ठिकाणी सबस्क्राईबचं बटन दाबून सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांना मी उत्तर देतच असतो. ज्यांना विशेष माहिती पाहिजे आहे, जे अभ्यासपूर्ण अचूक माहिती पाहिजे आहे, इथंही अचूक माहिती येतेच, पण त्यातही अगदी बारकाव्याने जाणून घ्यायचं असेल तर त्यांनी जॉईनच्या बटनावर क्लिक करून तिथले व्हिडिओ बघू शकतात. अनेकांना अनेकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. माझ्यासमोर राज्याची जी आकडेवा राज्याची आणि देशाची अशा दोन्ही आकडेवारी आहेत. कांदा आवकेच्या मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यामध्ये काय बदल आहे. परवाच्या व्हिडिओमध्ये शुक्रवारपर्यंतची होती, त्यामध्ये ती अपडेट होऊन आता रविवारपर्यंतची आकडेवारी सगळी आलेली आहे. तर सर्वात आधी देशाची आकडेवारी काय आहे ते आपण बघूया. तारखा आहेत आठ ते चौदा सप्टेंबरपर्यंत, म्हणजे सोमवार ते रविवार पर्यंत आणि पंधरा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबरपर्यंत. ठीक आहे.
सर्वप्रथम आपण बघूया <clears throat> मागच्या आठवड्यामध्ये संपूर्ण देशामध्ये चार लाख चाळीस हजार मेट्रिक टन आवक झाली होती. त्याच्या तुलनेत या आठवड्यात तीन लाख सव्वीस हजार सहाशे सात मेट्रिक टन आवक झाली. याचा अर्थ आवक ही घटलेली आहे. आता सर्वाधिक आवक कुठल्या राज्यांमध्ये झाली आहे ते बघूया. सर्वाधिक आवक ही महाराष्ट्रामध्ये होते आहे. मागच्या आठवड्यात एक लाख शहाण्णव हजार चारशे एकोणतीस मेट्रिक टन झाली. या आठवड्यात म्हणजे रविवारपर्यंत ती घटून एक लाख अडतीस हजार साधारण पाचशे छत्तीस मेट्रिक टन अशी झाली आहे. मध्य प्रदेशची जी आवक आहे ती एक लाख एकतीस हजार आठशे एक्क्याण्णव मेट्रिक टन झाली होती मागच्या आठवड्यात आणि या आठवड्यात कालच्या रविवारपर्यंत जी आवक होती ती साधारण एक लाख सातशे पन्नास, इथेही बऱ्यापैकी घट आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कर्नाटकचा. कर्नाटकमध्ये आता हा आकडा कालपर्यंतचा अपडेटेड आहे. तीन हजार एकशे एक्कावन्न मेट्रिक टन एवढी आवक मागच्या आठवड्यात होती आणि या आठवड्यात झाली आहे अठराशे एकोणनव्वद मेट्रिक टन. आता गंमत बघा, गोण्यांच्या हिशोबाने वेगवेगळ्या ठिकाणी परिमाणं वेगवेगळी असतात. कर्नाटकच्या बंगलोर बाजारामध्ये आज सकाळी जो व्यापाऱ्यांनी रिपोर्ट दिलेला आहे किंवा तिथल्या ट्रेडर्सनी दिलेल्या रिपोर्टनुसार यशवंतपुरा बाजारामध्ये साधारण एकाहत्तर हजार गोण्यांची आवक झाली. राजस्थानमध्ये एका गोणीमध्ये तीस किलो कांदा असतो, तीस किलोची गोणी असते. नाशिक आणि या परिसरामध्ये साधारण पन्नास किलोची गोणी असते. कर्नाटकमध्ये सुद्धा पन्नास किलोची गोणी असते. पंच्याहत्तर हजार जेव्हा आवक होते किंवा सत्तर हजार जेव्हा आवक होते आजच्या तुलनेत, तर त्याच्या निम्मे म्हणजे साधारण पस्तीस हजार क्विंटल आवक ती झालेली आहे. आणि टनांच्या भाषेत बोलायचं झालं तर साडेतीन हजार क्विंटल आवक झालेली आहे. यावरनं तुम्ही लक्षात घ्या की सगळ्या राज्यामध्ये मागच्या आठवड्यापेक्षा आवक घटलेली आहे. बरेचदा येणाऱ्या काळामध्ये असे काही बातम्या येतील आता की अलवर जिल्ह्यामध्ये साधारण एक लाख दीड लाख आवक गोण्यांची एका दिवसात होईल. तर तुम्ही पटकन हिशोब करायचा की एक लाख गोण्या म्हणजे तीस किलोच्या हिशोबाने तीस हजार क्विंटल, तीस हजार क्विंटल म्हणजे तीन हजार टन. हे सगळं हिशोब करताना एक लाख सत्तर हजार ऐंशी हजार हे आकडे खूप मोठे वाटू शकतात, पण प्रत्यक्ष क्विंटलमध्ये तुम्ही आता मोजमाप करायला शिका, कारण बाजारभाव हे गोण्यांनुसार ठरत नाही.
म्हणजे कुठल्याही लिलावामध्ये एका गोणीला हजार रुपये देत नाही, क्विंटलला हजार रुपये किंवा अशा पद्धतीनं जे काय असेल त्या पद्धतीनं होतात. त्यामुळे क्विंटलच्या हिशोबाने विचार जेव्हा कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपल्याला आकड्यांनी घाबरवलं जात आहे, आपल्यावर दबाव टाकला जातोय आणि खूप मोठी आवक आहे असं सांगून आपल्या किमती वाढणार नाहीत किंवा तुमच्या किमती पडतील अशी भीती घातली जाते. तर कृपया ही भीती येणाऱ्या काळामध्ये मनातनं काढून टाका. कालच्या व्हिडिओचं सार हेच आहे. अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आल्या की आम्ही कांदा विकणार नाही, आम्ही साठवून ठेवू, भाव कमी मिळाला तर आम्ही कांदा फेकून देऊ. ॲग्रो शिवारतर्फे तुम्ही आवाहन करा की कांद्याची आवक बंदच करा, आठ दिवस कांदा बाजारात येऊ देऊ नका किंवा अगदी कमी कमी आवक ठेवा. मात्र कांदा विकायचा की ठेवायचा हा शेतकऱ्यांचा निर्णय आहे. ॲग्रो शिवार कधीही असं सांगत नाही. तरी पण एक या सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन तुम्हाला सांगू इच्छितो की आवक जर सीमित ठेवली तर काही फरक पडू शकेल बाजारभावावर, असं काही शेतकऱ्यांना वाटतंय. कांदा अतिशय खराब होत असेल आणि त्याला बाजार दाखवायचीच गरज असेल तर अवश्य विका. काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे कांदा अतिशय चांगल्या क्वालिटीचा आहे आणि तो अजून दिवाळीपर्यंत सुद्धा आम्ही कांदा चाळ फोडणार नाही. त्यामुळे या संदर्भातला निर्णय अर्थात आपणच घ्यायचा आहे. बाजारभाव वाढतील की नाही असा दुसरा प्रश्न आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये बाजारभाव हे स्थिर राहतील. नवरात्रामध्ये बाजारभाव वाढीच्या परिस्थिती निर्माण झालेल्या आहेत. नवीन कांदा हा जो मार्केटमध्ये येणारा आहे त्याच्यामध्ये घट होते आहे. आंध्र प्रदेशचा कांदा खराब झाल्यानं चंद्राबाबू नायडू जे मुख्यमंत्री आहे त्यांनी तिथल्या शेतकऱ्यांना पन्नास हजाराचं अनुदान देऊ केलेलं आहे. आता ज्या शेतकऱ्यांना पन्नास हजाराचं अनुदान मिळेल आणि त्यांच्या शेतामध्ये दोन नंबरचा, तीन नंबरचा किंवा खराब झालेला कांदा असेल तर तो कांदा ते मार्केटमध्ये आणणार नाही, ते शेतामध्येच पडू देतील असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे तिथल्या. कर्नाटक महाराष्ट्राचा काही भाग इथे पाऊस झालेला आहे, त्याबद्दल तुम्हाला माहिती आहे. अलवरमध्ये वीस ते पंचवीस टक्के नवीन कांदा खराब झालेला आहे, पण खराब झालेल्या पा कांद्यावर मात करून अलवरचे शेतकरी, काही शेतकरी हे नव्यानं लागवड करतायत. त्यामुळे असं होऊ शकेल की अलवरचा नवीन कांदा हा उशिरा मार बाजारात येईल, नवीन कांद्याचं प्रमाण घटेल आणि जो लागवड केलेला कांदा आहे तो नाशिक नगरच्या प्रमाणे किंवा महाराष्ट्राच्या प्रमाणे ज्याला रांगडा कांदा म्हणतात त्या पद्धतीनं त्याचा पेरा वाढू शकतो. त्यामुळे रांगडा कांदा यंदा वाढण्याची शक्यता आहे. खरीपाचा कांदा हा महाराष्ट्रामध्ये घटतोय, तो घटण्याची शक्यता आहे. एकूण गोळाबेरीज केली सरासरीच्या हिशोबामध्ये तर खरीपाचा कांदा आणि लेट खरीपाचा कांदा किंवा रांगडा आणि लाल कांदा यांची लागवड आता घटणार आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत. उन्हाळी कांदा आता संपत आलेला आहे, तो किती आहे काय आहे त्याचं मी ऑलरेडी सांगितलंय. तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून त्या त्याची माहिती घेऊ शकता या याच्यामध्ये. आणि आता आपण जे बघूया की या सगळ्या परिस्थितीमुळे आणखी एक नेपाळच्या कांद्याची जी निर्यात बंद होती सोळा सप्टेंबरपासनं नेपाळच्या बॉर्डर, भारत आणि नेपाळच्या सीमा हळूहळू सुरू झालेल्या आहेत आणि या आठवड्यात त्या पूर्णपणे कदाचित सुरू होतील. बांगलादेशच्या सीमा संपूर्ण नवरात्र उत्सव काळामध्ये बंद असतील आणि दोन ऑक्टोबर नंतरच त्या सुरू होतील, म्हणजे तीन ऑक्टोबरपर्यंत. आणि तोपर्यंत I P परमिटवरनं तिथले काय वाद सुरू आहे किंवा तिथं मिळतोय का त्याची माहिती मिळेल. हे सगळ्या तीन गोष्टी लक्षात घेता नवरात्रामध्ये कांद्याची आवक कमी असणं, निर्यातीच्या संदर्भातल्या चांगल्या किंवा आशादायक बातम्या मिळणं, लाल कांद्याची आवक घटणं, या सगळ्यातनं कांद्याला चांगला बाजारभाव मिळण्याची आता अपेक्षा आहे. मात्र हे बाजारभाव जे देतात त्या सगळ्या लोकांना तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे आणि तुम्ही ते विचाराल, तुमच्यामध्ये बऱ्यापैकी जागृती आलेली आहे, हे मला अतिशय आनंदानं आणि अभिमानानं सांगावंसं वाटतं इथल्या कमेंट बघून. आज नवरात्र उत्सव सुरू होतो आहे, स्त्री शक्तीचा हा सगळा सोहळा आहे. आपण मातृशक्ती स्त्री शक्तीची नेहमीच पूजा करत आलेलो आहे आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे एका महिलेनं शेतीचा शोध लावला आणि आतापर्यंतचा साठ टक्के हिस्सा शेतीमध्ये हा घरच्या महिलांचा, आपल्या आईचा, बहिणीचा, या सगळ्या माता भगिनींचा असतो, मुलींचा. तर या सगळ्या याच्यामध्ये ॲग्रो शिवार जेव्हा बघितलं जातं त्या सगळ्या प्रेक्षकांमध्ये, त्या सगळ्या शेतकरी बांधव भगिनींमध्ये दहा टक्के महिला ॲग्रो शिवारचा यूट्यूब चॅनल बघतात आणि आवर्जून कमेंटही करतात. त्या महिलांना पुन्हा एकदा मी सलाम करतो की तुम्ही इतक्या अभ्यासूपणे शेती करतायत, इतकी उत्सुकता तुम्हाला आहे, या सगळ्याच्या त्यांच्या चरणी नम नमस्कार करतो या नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर. आणि तुम्ही असंच टिकून राहा. तुमच्या या सगळ्या याच्या मध्ये आपल्या घरच्यांच्या पाठीशी तुम्ही ठाम उभे राहाल आणि त्याला पाठबळ देत आहात, म्हणूनच हा सगळा संसार असेल किंवा हे सगळं शेतकऱ्याचं कुटुंब जे आहे ते चांगल्या पद्धतीनं आशावादी राहिलेलं आहे.
ॲग्रो शिवार सुद्धा हा शेतकऱ्याला आशा देण्याचं काम करतो, निराशा कधी देत नाही. कारण तुम्हाला बाजारभाव पडणार वाढणार या सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण निराशा एकदा आली तर त्याच्यावर कोणीही कुठलाही यूट्यूबर तुम्हाला सोल्युशन देऊ शकणार नाही. त्यामुळे निराशेच्या गर्तेत न जाता हा सगळा उत्सव जो आहे तो आपण आशावादी राहूया. आणि मान्य आहे बाजारभाव वाढले पडले हा वेगळा भाग आहे, पण तुम्ही आशावादी राहिला, तुम्हाला पाठबळ मिळालं तर येणारा सगळा काळ तुम्ही पुन्हा मातीतून उभारी घ्याल आणि सोनं पिकवाल आणि तुमच्या घरी पण दसऱ्याच्या निमित्तानं सगळ्या एकंदरीत याच्यामध्ये तुमचं सगळं घर, तुमचं शेत, तुमचं शिवार सोन्याने बहरून जाईल. माझ्यावर विश्वास ठेवा. आशादायी जेव्हा तुम्ही राहतात, प्रयत्नवादी राहतात, तेव्हा एक दिवस नक्की तुमचा येईल. थोडंसं आध्यात्मिक होतं आहे. आता शेवटच्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काल कांद्याची किती आवक झाली ते सांगतो. महाराष्ट्र राज्यात काल छप्पन्न हजार क्विंटल आवक झाली आणि शनिवारी जी आवक होती ती एक लाख पन्नास हजार क्विंटल. हे थोडक्यात मागच्या शनिवारच्या तुलनेत आवक घटलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याचा बाजारभावावर परिणाम व्हायला हवा, तो कदाचित होईल अशी आपण अपेक्षा करूया. <clears throat> आणि सर्व घटकांना, शेतकरी आहे, व्यापारी आहेत, इथले सगळे दर्शक आहे, या सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. जोडून राहा, असेच आम्हाला पाठबळ देत राहा, आनंदी राहा, आशावादी राहा. धन्यवाद.